नमस्कार मैत्रिणींनो, यापूर्वी आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका पदासाठी महत्त्वाची माहिती आणि तेही परीक्षेत येणारी या विषयावर आधारित एक व्हिडिओ पाहिलेला होता. अंगणवाडी पर्यवेक्षिका पेपरमध्ये येणारा जो I C D S विषय असतो त्यावर आधारित व्हिडिओ होता आणि हा पार्ट टू. पेसा क्षेत्रातील अंगणवाडी पर्यवेक्षिका पदासाठी पेपर राहिलेला होता, त्यांचा लवकरच होणार आहे, तर त्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची माहिती. नूतन बाल शिक्षण संघ या नावाची शिक्षण संस्था सुरू झाल्यावर या शिक्षणाचा बराच प्रसार होऊन गावोगावी बालमंदिरे व शिशु सदने निघण्यास सुरुवात झाली. या शाळेमध्ये अध्यापन करणारी व पालकांनी या वयोगटातील मुलांशी कसे वागावे हे त्यांना कळावे व मुलांच्या घरगुती वातावरणातील अडचणी स्पष्ट व्हाव्यात या उद्देशाने गिजूभाईंनी गुजराती भाषेत शिक्षण पत्रिका सुरू केली. ताराबाई मोडक यांनी मराठी आवृत्ती सुरू केली. त्या काळी गिजूभाई आणि ताराबाई यांनी संपादित केलेली ऐंशी व नव्वद बालवाङ्मय आजही लोकप्रिय आहेत. या शिक्षणाचे काम बऱ्याच प्रमाणात सुरुवातीस शहरातून झाले. शिक्षणाचा प्रसार व प्रचार खेडेगावातही व्हावा म्हणून नूतन बाल शिक्षण संघाने लक्ष दिले. त्यासाठी प्रसारकार्य शिक्षण पत्रिकेद्वारे करण्यात आले होते. याबाबतीत पाच वर्ष विशेष संशोधन करून प्रत्यक्ष कामास सुरुवात करण्याचे पहिले पाऊल नूतन बाल शिक्षण संघाने केले आणि डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये बोर्डी ग्रामवाल शिक्षण केंद्र सुरू केले व त्या केंद्राचे नेतृत्व श्रीमती ताराबाई मोडक यांच्याकडे देण्यात आले होते. भारतात मॉन्टेसरी पद्धतीच्या प्रचाराचे मुख्य कारण म्हणजे भावनगरला दक्षिणामूर्ती संस्थेत गिजूभाई बधेका व ताराबाई मोडक यांनी सुरू केलेले अध्यापन मंदिरे होय. हे I C D S विभागाचे दोन मुख्य शिक्षणमूर्ती आहेत की ज्यांनी I C D एसची सुरुवात केली, गिजूभाई बधेका आणि ताराबाई मोडक. या अध्यापन मंदिरातील शिक्षण सुरुवातीला पूर्णपणे मॉन्टेसरी पद्धतीचे नव्हते, परंतु या अध्यापन पद्धतीमुळे मॉन्टेसरी शिक्षण सुरू झाले आणि मॉन्टेसरी शिक्षण प्रसारास पुष्कळच चालना मिळाली. डॉक्टर मॉन्टेसरी आपल्या देशातून हद्दपार होऊन तेथे आल्या होत्या, तेव्हा त्यांना स्वतःच्या पद्धतीचा प्रसार करण्यासाठी तयार असलेले क्षेत्र मिळाले. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये मुलांसाठी राष्ट्रीय धोरण तयार करण्यात आले. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये लागू करण्यात आलेल्या या धोरणांतर्गत एकात्मिक बालविकास सेवा, इंग्लिशमध्ये इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट सर्व्हिसेस, या योजनेत देशातील झिरो ते सहा वयोगटातील बालकांच्या पोषण आणि आरोग्याची काळजी घेतली जाते.
आता महाराष्ट्रातील अंगणवाडी शिक्षणाची पार्श्वभूमी बघूया. भारत सरकारच्या एकात्मिक बालविकास सेवा योजना कार्यक्रम अंतर्गत महाराष्ट्र राज्यात दिनांक दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी अमरावती जिल्ह्यातील धारणी व मुंबई येथील धारावी या झोपडपट्टीत सर्वप्रथम अंगणवाडी सुरू झाली. आता हा प्रश्न बहुतेकदा पेपरमध्ये विचारतात, तर हे तुम्ही लक्षात घ्यावं. अमरावती जिल्ह्यातील धारणी व मुंबई येथील धारावी या दोन प्रकल्पात बालकांच्या पोषण व आहाराचा दर्जा सुधारण्यासाठी, त्यासोबतच बालमृत्यूचे व कुपोषणाचे प्रमाण कमी करण्यासाठी या योजनेची सुरुवात करण्यात आली होती. आजपर्यंत एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्पात वाढ झाली आहे. आता महाराष्ट्र राज्यातील मंजूर अंगणवाडी केंद्र किती आहेत ते पाहूया. तर महाराष्ट्र राज्यात अंगणवाडी केंद्र सत्त्याण्णव हजार चारशे पंच्याहत्तर होते आणि मिनी अंगणवाडी केंद्र तेरा हजार अकरा असे होते. तर आता मिनी अंगणवाडी केंद्राचं रूपांतर पूर्ण अंगणवाडी केंद्रात झाल्यामुळे एकूण अंगणवाडी केंद्र एक लाख दहा हजार चारशे शहाऐंशी असा आकडा आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यावं. म्हणजे परीक्षेत जर विचारलं की मिनी अंगणवाडी केंद्र किती होते तर ते तुम्हाला सांगता यायला हवे. अंगणवाडीमार्फत कोणत्या सेवा पुरवल्या जातात ते पाहूया. सद्यस्थितीत एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत अंगणवाडीतील लाभार्थ्यांना सहा सेवा पुरवण्यात येत आहेत. त्यामधील पहिली सेवा आहे पूरक पोषण आहार, दुसरी सेवा लसीकरण, तिसरी आरोग्य तपासणी, चार नंबर संदर्भ सेवा, पाच नंबर अनौपचारिक पूर्वशालेय शिक्षण आणि सहा नंबरची सेवा आहे आरोग्य व आहार शिक्षण. या प्रकारच्या सहा सेवा अंगणवाडीमार्फत लाभार्थ्यांना पुरवल्या जातात. कोणामार्फत ह्या सेवा अंगणवाडीतर्फे पुरवल्या जातात हे पाहूया. कशी यंत्रणा असते तर कार्यरत यंत्रणा आहे ग्रामीण आणि नागरी असे दोन भाग आहेत. तर ग्रामीणमध्ये स्तर कसा असतो, वर असतात बालविकास प्रकल्प अधिकारी म्हणजे सी डी पी ओ, त्यानंतर बीट स्तरावर पर्यवेक्षिका मॅडम, त्यानंतर अंगणवाडी केंद्रामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस आणि या काही दिवसाआधी मिनी अंगणवाडी सेविका ह्या मिनी अंगणवाडीमध्ये काम करत होत्या, तर आता त्यांचं रूपांतर पूर्ण अंगणवाडी सेविका म्हणून झालेलं आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यावं. आणि अशाच प्रकारचे नागरीचे पण कार्यरत यंत्रणा आहे. ग्रामीण प्रकल्पासारखेच नागरी प्रकल्प पण असतात, त्यांचे पण स्तर सारखेच आहेत. तर अशा प्रकारची आपण माहिती पाहिली. तुम्ही जर नोकरीच्या तयारीत असाल आणि तुम्हाला I C D एसमध्ये नोकरी करायची असेल तर ही अंगणवाडी संबंधी माहिती तुम्हाला अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस आणि anganwadi supervisor होण्यासाठी पण महत्त्वाची आहे. तरी सर्वांनी ही माहिती नोट डाऊन करावी.
व्हिडिओ बराच मोठा होईल या उद्देशाने आपण इथेच थांबूया. मी sarita waghmare पुन्हा एकदा तुमची रजा घेते आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच परीक्षेसंबंधी महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नोटिफिकेशन येत राहतील. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप खूप आभार. Thank you so much.